Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूड अभिनेता ऋतिक रोशन आणि दीपिका पदुकोण यांच्या फायटर या सिनेमाची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. अशातच आता या सिनेमातील दुसरं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. इश्क जैसा कुछ असे या गाण्याचे नाव आहे. या गाण्यात ऋतिक दीपिकाची सिझलिंग केमिस्ट्री पाहायला मिळत आहे. फायटर या सिनेमातील दीपिका पदुकोण आणि ऋतिक रोशन यांच्या सिझलिंग केमिस्ट्रीने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतले. इश्क जैसा कुछ हे गाणं रिलीज होताच सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या गाण्यातील ऋतिक आणि दीपिकाची केमिस्ट्रीने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. अभिनेता शाहरुख खानचा डंकी नुकताच रिलीज झालाय. पहिल्या दिवशी डंकीने केवळ 29 कोटींचा बिझनेस केला, तर दुसऱ्या दिवशी प्रभासचा सालार रिलीज झाल्याने डंकीची हवा टाईट झाली. कारण सालारने पहिल्याच दिवशी 95 कोटींचा गल्ला जमवत रेकॉर्ड केला आहे. शाहरुखचा डंकी दुसऱ्या दिवशीपासूनच डगमगताना दिसतोय. 2023 हे वर्ष शाहरुखसाठी फार खास ठरलं. पठाण आणि जवान नंतर डंकी हा शाहरुखचा सलग तिसरा सुपरहिट ठरेल असा अंदाज होता. मात्र पहिल्या दोन सिनेमांच्या तुलनेत डंकीला फारसा चांगला प्रतिसाद मिळताना दिसत नसल्याचे समोर आले. झी मराठीवरील जाऊबाई गावात या रियालिटी शोने कमी कालावधीत चांगलीच लोकप्रियता मिळवली आहे. या शोला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळत आहे. या शोमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना गावाकडच्या वातावरणात राहण्याचे चॅलेंज देण्यात आले. शहरात अत्यंत ऐशोआरामात जीवन जगणाऱ्या काही तरुणींना काही दिवस आता एका खेडेगावात राहून तेथील कामे एका टास्क प्रमाणे करावे लागतील. तसेच या शोमध्ये दर आठवड्यात नवा पाहुणा हजेरी लावत असतो. आतापर्यंत क्रांती रेडकर, गश्मीर महाजनी, देवदत्त नागे, महेश मांजरेकर यांनी हजेरी लावली आहे. त्यानंतर आता चला हवा येऊ द्या शोमधील प्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे देखील हजेरी लावताना दिसणार आहे. मराठी मालिका विश्वात सध्या नवनवीन प्रयोग होत असतात. प्रेक्षकांना मालिकेत खिळवून ठेवण्यासाठी निर्माते सतत मालिकेत नवीन ट्विस्ट आणत असतात. मालिकांसोबतच मालिकांच्या TRP रेटिंगकडे देखील प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं असतं. TRP रिपोर्टमध्ये अनेकदा चढउतार पाहायला मिळत असतो. नुकताच या आठवड्याचा TRP report समोर आलाय. अभिनेत्री जुई गडकरीच्या ठरलं तर मग या मालिकेने नेहमीप्रमाणे या आठवड्यातही TRPच्या शर्यतीत बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. दक्षिणात्य सुपरस्टार प्रभासचा सालार हा सिनेमा 22 डिसेंबर 2023 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. सालार या सिनेमानं ओपनिंग डेला 95 कोटींची कमाई केली असून ओपनिंग डेलाच या सिनेमानं पठाण जवानसह डंकीचाही रेकॉर्ड ब्रेक केलाय. सालार या सिनेमाच्या माध्यमातून प्रभासनं जोरदार कमबॅक केला आहे. अभिनेत्याचा हा सिनेमा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलाय. या ॲक्शन थ्रिलर सिनेमानं प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतले. प्रभासचा सालार हा सिनेमा वर्षातला मोठा ओपनर ठरणार आहे.
Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.